सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. Bell icon दाबायला विसरू नका. सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या माढा मतदारसंघातून रासपचे माढा जिल्हाध्यक्षांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढविणार असे पत्रकार परिषदेत सांगितले. पाहूया ते काय म्हणाले.
माझे म्हणून मी काम करतो. माढा लोकसभा मतदारसंघ, माझे माढा लोकसभा मतदारसंघातनं पण मी काम केलं आहे. आमची इच्छा अशी होती की राष्ट्रीय समाज पक्षाला बारामती किंवा माढा सोडावा, ते आमची इच्छा होती. तीव्र कार्यकर्त्यांची महाराष्ट्रातल्या होती, धनगर समाजाची पण इच्छा होती, पण त्याने महायुतीनं पण जागा सोडलेली नाही. म्हणून मी माझे माढा लोकसभा अध्यक्ष म्हणून माढ्यातनं अपक्ष उमेदवार म्हणून मी लढणार आहे. आणि माढ्यातनं माझं काम भरपूर आहे, चळवळीचं पण काम आहे आणि अखंड महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा पण मला पाठिंबा आला आहे की तुम्ही सचिन पडळकर म्हणून माढ्यातनं चांगलं काम आहे तुमचं आणि तुम्ही लोकसभेला निवडून येऊ शकता, म्हणून तुमची उमेदवारी अखंड महाराष्ट्र धनगर समाजानं पण मला पाठिंबा दिला. मी मगाशीच सगळ्या संघटनेची नावं तुम्हाला सांगितलेली आहेत आणि मी चांगल्या पद्धतीत माढा लोकसभेतनं लढणार आहे आणि मी निवडून येण्याची सुदीक चिन्ह आहे.
एवढा उशीर का केलाय तुमची उमेदवारी जाहीर करायला?
आमची उमेदवारी जाहीर करायला उशीर का केला तर राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवराव जानकर यांना बारामती किंवा माढा सोडतील अशी अपेक्षा होती, पण त्यांची पुण्यात मीटिंग झाली की आपण आपल्याला काय जागा सोडत नाहीत आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावरती जागा लढायला सोडत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की जर तुम्हाला लढायचं असेल तर BJPच्या चिन्हावर लढू शकता, कमळाच्या चिन्हावर लढा. ह्याच्यासाठी
तुम्ही जानकरांची परवानगी घेऊनच निवडणूक लढा.
नाही, जानकर साहेबांचा निर्णय त्यांचा महायुतीत झाला जायचा, म्हणून आम्ही वेगळा निर्णय घेतला आणि अखंड महाराष्ट्रातल्या 48 जागापैकी एकही धनगर समाजाला जागा सोडलेली नाही, एकही समाजाला जागा सोडली नाही. म्हणून आम्ही प्रमुख कार्यकर्ते, नेते मंडळी सगळी एकत्र आलो आणि आम्ही निर्णय घेतला की धनगर समाजावर प्रचंडच मोठा महायुतीनं पण केलेला आहे, आघाडीनं पण केलेला आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतला की 9 ते 10 जागा माढ्यात मतदारसंघातनं
जानकर साहेब नाराज होतील यातून,
नाराज झाले तर चालेल काय, कारण का आम्ही तेच म्हणत होतो की तुम्ही माढा मतदारसंघातनं तर तुमचा मतदारसंघ शिफ्ट करून घ्या, नाही तर बारामतीतनं तर तिकीट
त्यांच्यावर अन्याय झाला असं तुमचं म्हणणं आहे?
100% त्यांचा अन्याय झालेला आहे आणि BJPनं अन्याय केलेला आहे, हे स्पष्टपणे सांगतो.